रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडताच अमरावती शहराच्या राजकमल चौकात भव्य दिव्य असं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण पोटे देखील सहभागी झाले होते. अमरावतीच्या हनुमान गढीवर विविध कार्यक्रमांचं आयोजन सकाळपासूनच करण्यात आलं आहे. संत महंत आमदार रवी राणा, खासदार नवनीत राणा, समाजसेवक चंद्रकुमार उपाख्य लप्पी भैया जाजोदिया यांच्या उपस्थितीत सामूहिक हनुमान चालिसा पठण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महाआरती करण्यात आली. या ठिकाणी अकरा लाख लाडूंचा विश्वविक्रमी भव्य दिव्य लाडू बनवण्यात आला आहे. संध्याकाळी सहा वाजता राम दिवाळी साजरी करण्यात येणार असून आतिषबाजी करण्यात येईल. एक दिवा रामनामाचा अभियानांतर्गत एक लाख दिवे हनुमानगढी इथं प्रज्वलित करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या ठिकाणी येणार असून कारसेवकांचा सत्कार करण्यात येणार आहे.
रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अमरावती शहरामध्ये प्रचंड जल्लोष असं वातावरण आहे, प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की प्रवीण भाऊ पोटे स्वतः हे रामाचा प्रसाद वाटून राहिलेला आहे. बुंदीचा लाडू या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी प्रसादाचे वितरण वितरण मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आपण सध्या अमरावतीच्या राजकमल चौकात आहे आणि तुम्ही पाहू शकता की आमदार प्रवीण भाऊ पोटे जे आहेत हे आपल्या सोबत आहेत. मोठा आनंदाचं वातावरण आहे. सकाळपासूनच या ठिकाणी एलईडी स्क्रीन लावली होती आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी नंतर प्रसादाचे वितरण करण्यात आले. भाऊ, प्राणप्रतिष्ठा झाली, जल्लोष आहे, काय सांगाल काय?
आज या देशात आणि अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे. खऱ्या अर्थाने आज राम राज्याची सुरुवात झालेली आहे. आज आपण पाहत असताना नरेंद्रभाई मोदींनी प्राण प्रतिष्ठा केली आणि त्या असंख्य त्या कार भक्तांनी त्या ठिकाणी गेले, त्यांना सुद्धा आज न्याय मिळालेला आहे. त्यांच्या प्रेरणेतून नरेंद्रभाई मोदींनी आज या ठिकाणी अयोध्येमध्ये रामाची प्रतिष्ठा केली आणि राममय वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी आज दिवाळी पाहताना आपल्याला दिसेल प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, आमच्या नगर नगरमध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होत आहे. आज आपण पाहताय की एवढा मोठा उत्सव आहे, एवढा मोठा जनसमुदाय आज आपण पाहताय. आज आम्ही जवळपास अकराशे किलोचे लाडू या ठिकाणी वाटतो आहे. प्रामुख्याने सांगताना आनंद होतो की ज्या दिवशी त्या दिवशी त्या देशाचा इतिहास लिहिला जाईल, त्या दिवशी हे सगळ्यांची नावं सुवर्ण अक्षरात लिहिल्या जाईल, त्या राम भक्तांची नाव सुवर्ण अक्षरात लिहिल्या जाईल, त्या पूर्ण कार सेवकांची राम नावं सुवर्ण अक्षरात लिहिल असं मला वाटतं.